नमस्कार, मी वीर माता सुलन मोहन काळे, गावाचं नाव लक्ष्मीनगर, सांगोल तालुका, सोलापूर जिल्हा. आपली हलाखीची गरिबीची परिस्थिती आहे ना, मी आपली भरून काढीन. भरून काढीन म्हणल्यावर थोडं मला बी थोडं स्वस्त वाटलं. जर आपल्याला आई बा नाही, आपला लोक बाप बी I बी आणि पोटचं बाळ पण, ह्यातनं जरा जरा थोडं कसं तर म्हणजे लय भक्कम खंबीरी बांधली, मी बांधली, त्यानं बांधली. झाला 1 महिना 2 महिना झालं तरी पण ती विहिरीत कामाला जायचंच. वसायची विहीर इकडे चिकमहूदला आहे, त्या विहिरीत कामाला जाऊन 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 1-2 महिन्यानं का काय त्याला अहमदनगरचं बोलवणं आलं. अचानक आलं बोलवणं. आता काय घरात काय आता परिस्थिती सांगायला पण नको वाटते. जणू काय मला समजा आबाळ जिंकल्यासारखं वाटलं, आबाळ जिंकल्यासारखं वाटलं. बस म्हणलं, ठीक आहे म्हणलं, काळजी घे, व्यवस्थित राहा, तुझं तुझं पोरं बाहेरचे त्याचं इष्ट माहित फुजी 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 येऊन जाऊन त्याच्या तोंडात, बापा रे मी तुमच्या बरोबरचा, मला आताच फुजी म्हण. अरे भोजलिंग तू आता आम्हाला भोजलिंग म्हणायची, तुला आम्हाला लाज वाटते. तो आज फुजी झाला. फुजी झाला म्हणलं की मला नुसतं भरून नुसतं काय सांगू ना असं वाटायचं की भोजलिंग माझा दुनियाचा दर्या घेऊन आला असं वाटलं. काय नाही, त्यांना 12 म्हणू नका, 1 म्हणू नका, 2, त्यांना आपल्या घरी किती संध्याकाळच्या 11ला मी जेवण 5 वाजल्यापासून माझा भोजलिंग आलाय. भोजलिंग युनिट आहे ती जेव्हा महिन्यात 3 महिन्यात ना आला का मी युनिट आहे स्वयंपाक करायचा ही ढिगार अशी इष्ट मैत्री त्याची आली तर कधी म्या जेवणाला की कधी म्या, आणि त्यानं पण मम्मी तू स्वयंपाकाला हार घ्यायची नाही, माझी नव्हती ही माय संग यायची ती ना ही समजी तुझी, मला एकटा तू बोल नको, ही हाय ती ही समजी तुझी. अरे हो भोजलिंग, मी कधी तर तुझ्या सोबत तुझं इष्ट मित्र आलेले त्यांना मी हाळसांडपणा केलं नाहीच. मग अशी कडवर राहत जा असं केलं. 3 आठवडे झालं का परत आला, आलं अचानक बॅग भरायला लागला. मी म्हणलं काय रे, तर मला रिटर्न बोलव. म्हणलं लगेच हो म्हणला. अगं मला महिना झाला. मी म्हणलं हे काहीतरीच बोलतो. अगं मम्मी महिना झाला मला. अरे भोजलिंग तुला आठवडा बी झाला नाही, कसा महिना जात होता ते आम्हाला वेळ त्यानं दिला नाही. असं एक 3 वर्षे आनंदात आम्हाला गेलं. तर रक्षाबंधन होते, रक्षाबंधन थोरली मुलगी आली पुण्याहून, एकीकडं ते एकीकडं तो. रक्षाबंधन सकाळ उठून तिथं आम्हाला भेटला. तेवढीच राखी माझ्या भोजलिंगला बांधलेली माझ्या पोरीन पण.
आता पुरी माझ्या राखीला राखी बांधत जाते. मी म्हणलं लग्न करूया, नाही म्हणायचा. 4 वर्षे मम्मी, आता अजून 4च महिने थांब. ती मुलगी बघटली, त्याला नकोच होत, त्याला लग्न सत्यपणात, त्याला लग्न म्हणजे इच्छाच नाही. लग्न म्हणजे कसं असतं, त्याला लग्न त्याच्यावर याकच असलं पातळाचं पाल बांधलं, लग्न गेलो, साखरपुडा केला, सवरला. त्या साखरपुड्या टायमाला बी त्याला तर पाऊस वरनं पाल धरलेला घरी ती मुलगी करून घेतलेल्या, पाल धरलं कागद वर, नाही म्हणलं आता लगे करलं तर आताच करायचं, नाही तर मग सुपारी फोडाय. जरा मुलगी जरा आपल्याला संस्कारला चांगली होती, त्याला शोभून दिसायची, म्हणून ठीक आहे म्हणलं करूया तर करूया. पैशाची नोटाबंदी, तुमच्या खात्यावर 20,000, त्याच्या खात्यावर 20,000, त्याच्या खात्यावर, असं तिघाच्या खात्यावर सोलापुरात जाऊन 20-20 नोटा म्या अजून पाकिटात ठेवले. एक 100-150 रुपये जर असेल तुम्हाला, मी आता तिकडं आपण चहा पाण्याला गेले होते, अजून मी त्याचे पैसे 20 नोटा ठेवले त्या मी. का तर त्याच्या हातची मला कमाई, त्यानं माझ्या हातात असं बंडल 20-20 नोटा, मम्मी कमी पडलं काही भरायचं, मम्मी हे कमी पडलं हे करा, ठीक आहे म्हण. बाजार त्याचा 7,000चा बाजार, ह्या लेकाला हवस त्याचं लगीन हलकं करायचं, हलकं म्हणतोय ना हलकं. मग म्हणलं मंडप ही नाही द्यायचा. लगीन झालं का एक 15 दिवसात त्यानं गेला. म्हणला आता अश्विनी आणि तो आणि या एक 15-20 मिनिटाचीच कालावधी त्याच्यासोबत बोलल्याला. आणि असा त्याचा फोन मला आला, म्हणला बघा अडीचचा कालावधी आम्हाला फोन आला, अडीचचा कालावधी, रात्रीच्या अडीचचा कालावधी, एवढी फास्ट झोप गार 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 लागलेली. अशी मी अशी त्याची बायको, ह्याची बायको अशी, ह्याची 2 लेकरं माझ्यापाशी अशी झोपलेली आणि मालक अशी इकडल्या कडे. रिंग वाजली, बारकं मोबाईल, रिंग वाजली, उचलला फोन ह्याने, तुमच्या बाया माणसापासून तुम्ही लांब व्हा. ह्याच चिलरी पशी भोजलिंगचं पप्पा आलं, आलं ना असं असं भोजलिंगला गोळी लागली. काय भोजलिंगला गोळी लागली, काय बोलताय? तर हो गोळी लागली. मग कुठं आहे भोजलिंग? तर ॲम्ब्युलन्स मध्ये घातलं. ती मालक लंगडत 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 मोबाईल आणून ठेवला, माझ्या उशाला मोबाईल ठेवला. नेमकून मी उचलायला तर त्याच्या बायकोला काय राहवना. कोण बोलताय तुम्ही? तर मी शिव बोलतोय. का? तर त्यांच्या पप्पाकडे फोन द्या. नाही म्हणले तुम्ही माझ्यासोबत बोलाच, माझ्यासोबत तुम्ही बोलाच म्हणून तिनं ते शिव म्हणला तुमच्या कलेला गोळी लागली. काय बोलताय म्हणली, का मग माझी पाया खालची जमीनच सरकली. मग मी म्हणली ह्यांना असं झाले काय म्हणले, ह्यांनी कुठे गेली ती तिथंच रडत बसली. मी ह्यांना हुडकायला तरी ही मालकानं 2 दिवस मला म्हणजे काहीच कळू दिलं नाही, काहीच कळू दिलं नाही, काय. आली गावात 5-6 जण बुलेटवर असल्या चार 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 माणसं. आता काय सांगू नका. मग मी पळू पळून जाऊन मला कोण हरिचंद लोकांना माणूस कळायला पळून जाऊन त्यांना मी त्याच जाग्याला मिठ्या मारायला लागली. धाकली पोरगी आली, मम्मी आता आपलं काय राहिलंच नाही, आपल्या आयुष्यात काय काय थांबलंच नाही असं म्हणले केले. जे तिथनं जे माझा आवाज जे हो का पॅक झाला, पॅक झाला आवाज मला. माझ्या पाजाऱ्याचं देव जाणे बघा, म्हणजे तसं होयाचं त्याला नाहीच. मम्मीस ह्या बाजूचा एक जाणार, ह्या बाजूचा एक जाणार, मला वरनं ते लोखंडाचं झाकण आणि मला समोर मागं बी तीच, मला साईडची माझ्या जाणार. हिथनं गोळी मारली तर आकुलच बसलं, पण मला काय होईल एवढा धीर द्यायचा भाऊ, मग कसा विश्वास बसायचा बांध. मग ह्या जाग्याला त्यानं बायकोला काय आकृती काढून दिली ती पुस्तकावर, इथं 3 मजली इमारत बांधायची, 3 मजली बायकोला आकृती काढून दिलेली. म्हणून मग रुक रुक एक मला काय तो म्हणला होता ना, बाबा तुझं 3 मजली तर 3 मजली, म्हणून हे आता आम्हाला 3 मजली त्याचा बंगला. मी येळ येळ इथं बसते, येळ बसते मी इथं येळ. ह्यानंच म्हणा उठते का सुटते तर बसते, उठते का सुटते. अरे तो हाय, तो हाय तुमच्या पैसे असते. मी एक एक राहणार विचार आणला इथं मी झोपले का तर तो हाय माझ्यापाशी, म्हणून मी इथं झोपून येते, झोपून ह्यानी उठाय ते अजून खवतेल म्हणून अजून ती मी आतरा पांघरानी का तर आता आपणाला नाहीच काय तर असं.
म्हणजे
माझा फौजी माझी फौजीच बाळ ब्रह्मचारी तुमचा एखादा असं ती ज्ञानेश्वर तुकाराम महाराज, माझ्या भोसलींची फुलं कशी आली ते तुम्ही बघितलं ना, तुकाराम बीज दिवशी फुलं आले, मग माझा भोसलिंग वैकुंठाला विमानानं. पण आपली काय ती काय आपली काय शत्रू आहे का इथे म्हणते तर येऊ दे. एवढं भरून आलं मला की बास ह्या 4 गावच्या माणसांना तर वाटावं की आई बाईनं काय तर राखलं, शहीद जवानाची पत्नी म्हणून आणि माताची पण पिताचं पण हिनं एवढं भरून आलं आम्हाला, बास काय सांगू नका. स्वाती महाडिक कर्नर झाली, या कर्नर झाली स्वाती महाडिक. तिथं मी तिला त्या जागेवर मी तिथं बसवणार होती, ही माझी जित होती, माझा भोसलिंग तिथं आहे म्हणून मी तिला त्या जागेला बसवणारच होती. त्याची फॅमिली 3 महिनेच लग्न होऊन एखाद्या बारीला जर काय झालं घरात तर भाऊजीला बोलाय अधिकार नाही, बायकोला. माझी आई लय शून्यमधनं इथं आली आहे. अश्विने, माझ्या आईला भाकरी चटणी मिळे नाही आणि भाकर पुरती मिळणार हाय तुम्हाला हाय ना काय? 3 महिने मी असताना वडील वारलेला आहेत. आईला दुसरा गरोबा करून दिले.
मिठावर भाकरी खायची, माती कम टाकायची, तळी टाकायची.
तळी माझी ही जीवन ही पोर जरा नेटाक झाली ती. एवढे असल्यापासून एवढ्यात एवढा दिवस काढलं म्हणायला लय हालात माझ्या मम्मीचे दिवस आहेत. आता मम्मीला आपण कशी ठेवायची? त्याला बापाचा लय अभिमान नव्हता, माझा लय अभिमान. म्हणजे माझ्या आईचं मला सुख बघायचं. कधी पण ह्याने आडळा भेटाय येऊ द्या, तो नाही आला तर मी लेकाला विचारा, कारण ते आमका आला नाही का सुट्टीला, माझ्याकडे आला नाही, ते आमका आला नाही. आली माझी पोरं मला, मम्मी तू शांत राहा, तो मला ही माझं थांबतच नाही. भेटाय येते ती मला बरं का सुट्टीला, जी सुट्टीला कुठला पण फौजी येऊ दे, मला भेटल्याशिवाय जात नाही. पण मी अन्नदान तुम्ही पंढरपुरी दिंडीला जसं घालता ना तसा माझाही पांडुरंग म्हणून मी इथं दिंडीचे एक आगमन करणार. आज त्या ठिकाणी त्याच्या ठिकाणी मी जर गडी असतो का नाही ते काय सांगूच नका. पण आता आपलं हो काय एक रडायचं नाही, लढून दावायचं. कधी तर नाही, कधी तर मरायचं पण आहे आणि जगायचं. जगण्याचा अर्थ नाही. शेळी होऊन एक दिवस जगण्यापेक्षा वाघ होऊन 3-7 वर्षात पोराच्या ही कालावधी ही 6-9 महिने म्हणजे मला म्हणजे का नाही एवढ्या लवकर माझ्यावर ही देवान माझ्यावर ही असं पांढरं तोंड करून बी बसू द्यायचं ही वेळ माझ्या आणाय नव्हती. आणि माझ्या बाळावर एवढी काळा आणि इतके लवकर का काला घालाय नव्हता.